माझं नाव बसवराज मोरा वंटे, ग ग्रामपंचायत सदस्य, अ, वार्ड क्रमांक एक, गाव कावळगाव ग्रामपंचायत.
गाव महिला सरपंचाला अ, नोटीस देऊन अ, पदावरून काढून टाकण्यात आले असं त्यांनी अ, सांगितलेलं आहे. तर ते हे नेमकं काय कारण होतं आणि यामागचं काय आहे?
ह्याच्या मागचं कारण म्हणजे राजकीय पोटी त्यांच्या उत्तर ह्याच्या अ, काय म्हणतात आपलं त्यांच्या राजकीय भास्करराव पाटील यांच्या अ, लिंकानुसार ते कलेक्टर खतगावकर आणि चिखलीकर साहेब, हा चिखलीकर साहेब यांच्या संपर्कात राहून आणि कलेक्टर ऑफिसला संपर्क साधून ते निकाल कोणत्या आधारे देण्यात आलं हिला पण माहिती नाही.
म्हणजे भास्करराव पाटील खतगावकर अ, यांच्या हस्तक्षेपानुसार केलेलं आहे का?
मला पण माहित नाही, मला पण माहित नाही.
हां, आणि कसं आहे, वकिलामार्फत दिलेलं होतं आणि कोणत्या आधारे दिले आणि भैस पण झालेलं नाही त्या आधारे.
भयच झालं नाही, काहीच झालं नाही, विचारलं नाही, काहीच नाही.
हां, आणि हिना पण
डायरेक्ट नोटीसच दिली.
हिला काय नोटीस पण आलं नाही आणि कोणत्या आधारे बहिष केले, कोणत्या आधारे निकाल दिले, हिना हजर नव्हती आणि डेली असते पण हिला माहिती पण कळालं नाही कोणत्या आधारे निकाल लागला, काय लागला हे समजलं नाही. आणि मूळ मुद्दा म्हणजे एकमेकाचे सरपंच करणार नाही त्यांनीच आमचे पॅनल प्रमुख बाळासाहेब देशमुखच आहेत आणि मेन एकत्र करून आम्ही पॅनल लढलो. लढल्यानंतर मग काय झालं, मध्यंतरी अडीच अडीच वर्षाचं हे होतं सरपंचपद. मग अडीच वर्षानंतर काय झालं, अडीच वर्षानंतर मग करेक्ट अडीच वर्ष केले नाहीत, तीन वर्षानंतर मग दिल्यानंतर सरपंचपद दिले.
दिले नाही अडीच वर्ष, तीन वर्षाला दिले, तीन वर्षाला दिले.
दिल्यानंतर मग काय झालं, मध्यंतरी आता का काम करायचं मुद्दा ठरलं, काम करायचं. आमचे सुशिक्षित सरपंच धोंडीबा होते आमचे, म्हणजे वीस पंचवीस वर्षापासून त्यांनी सरपंचकी केलेली होती. त्या काळामध्ये काय झालं म्हणजे सरपंच म्हणले की मी काम करू शकतो, म मला पण समजते, देशाला म्हणले. देशात त्या काही ते जलजीवनमध्ये आहेत अडकून एक लाख अडतीस आले तरी पण ते ते धीर स्लोमध्ये चालू आहे काम सध्या, काम काय ह्याच्यावरती नाही. मग त्यानंतर म्हणले देशी मी काम करतो सतीश म्हणले. म्हणलं देशी असं नाही, धोंडीबा करायला सुची आहे, तुम्ही आता जनजीवनमध्ये अडकून आहे, आता तीन चार महिने झालं पाणी नाही, काय नाही, किती आता चार महिन्यापासून काम नाही, घरामध्ये काम नाही, हां मीटिंग होत नाही वेळेवर, आता
चार महिन्यापासून पाणी नाही मेंबराला, ह्याला ऐकून देणार, चपराशाला ऐकून देणार, चपराशी ऐकणार माझं
मासिक सभा होत नाहीयेत,
हा मासिक सभा वेळेवर होत नाही. आता सरपंच झालेत, सुशील सरपंच आहेत, त्यांनी काम करू शकतात वेळेवर, नाही रे मीच करतो, त्यांना कोण करणार असं तसं बोलले ते ना.
हा करून देणार.
आता व्यतिरिक्त म्हणजे आता म मधल्या बाजून आता आमच्या आमच्या मग नंतर मग काय झालं, आता मी तू मी तू म्हणण्यामध्ये आता मग ठरलं की त्याने आता तक्रार केली त्यांच्या विरुद्धमध्ये, म्हणजे ह्यांनी काम ग्रामपंचायत काम चालू करायला केले. केल्यानंतर मग आता मध्यंतरी एक दोन एक दोन काम त्याच्यामध्ये विरोध केले देशे.
उपासनला नऊ नऊ तारखेला उपासनला बसलो होतो मी.
हां, म्हणजे कोणत्या कामात शाळेमध्ये टाकी बसण्यामध्ये तू काय काम करतोस, तुला कोण दिला आदेश, मी आहो पॅनल प्रमुख करणार आहो, तुला कोण दिले, म्हणजे त्याचे पॅनल प्रमुख म्हणजे पॅनल प्रमुख असतात सर्वजण, पण का हां तुम्ही
म्हणजे त्यांनी सरपंच असून सरपंचाला त्यांनी काम करू देत नव्हते,
सरपंच हा देना
सरपंचला काय अधिकार देत नाही, मी सरपंच आहे ना, मला लोक बोलतात, गलीवाटी जातात, जाताना येताना बोलतात काय काम करणार गेलास, तुम्हाला म्हणत नाहीत.
करू देत नव्हते.
मग त्याने उल्लेख केला, त्याच्यामध्ये मग वादात निर्माण झाला. याने उल्लेख तक्रार केले, अतिक्रम केलं. अतिक्रम कोणत्या आधारे केले मला सांगा. गावात तीनशे छत्तीस ते तीनशे साठ या प्लॉटमध्ये आता बाकीचे लोक तीस ते चाळीस लोक, त्याच्यामध्ये कमीत कमी वीस पंचवीस लोक आहेत, घरं बांधले आहेत.
घरकुल बांधलेले आहेत.
त्यांनी अतिक्रम काय केलं नाहीत, ह्यांनी एकलीच काय केली? बाई माणूस आज तिचा नवरा वारल्यामुळं आज तिला कोणी सपोर्ट नाही, गावातली नाही. आता मी कसा बाहेर गावी असल्यामुळे शाळेवर आहो तिकडे कामावरती, आणि मला कसा वेळ नसल्यामुळे हिनं मला सांगितले पण नाही म्हणजे काय झालं काय नाही इश्यू. आता हिच्या संपर्कामध्ये माझा मला वेळ नसते, मी एक दोन दिवसात येतो आणि जातो. आता सध्या माझी तब्येत बरोबर नसल्यामुळे मी आलो गावामध्ये. पण अतिक्रम केलं कसं यांनी म्हणतात तीनशे छत्तीस ते तीनशे साठमध्ये बाकीचे लोक आहेत तिथं घर बांधले ॲक्च्युली आहेत. हां, ह्यांनी केलं कसं म्हणतात? आणि घरकुल शासन कोणत्या आधारे दिली ह्याला घरकुल? हां, ग्रामचे दिली ना, नमुना नंबर ग्रामचे देऊ शकते, हां ग्रामचे घरकुल देऊ शकते, पण अतिक्रम केलं कसं म्हणते यांनी? हां, असं माझं म्हणणं आहे.
पण तो तो हे मराठी होते ग्रामसेवक, त्याच ग्रामसेवक.
म्हणजे केवळ फक्त यांना अतिक्रमण केलंय म्हणून काढण्यासाठी तो एक मुद्दा केला
हां, ते राजकीय
हा
त्यांनी, असं म्हणायचं आहे थोडक्यात.
पक्ष, हां, आणि ते काही अधिकारी ह्याच्या अनु ह्याच्या संपर्कात राहून रिपोर्ट चुकीचे दिले, मेन चुकीचे रिपोर्ट देऊन दिल्यानंतर ह्यांनी कलेक्टर ऑफिसमधून पंचायत समितीला पार्टी करायला पाहिजे, केलं नाही.
हा हा तसंच तसंच म्हणून काढले.
पंचायत समिती दिली ना ह्याला ग गट विकास अधिकारीतर्फे. नमुना नंबर कोणत्या आधारे आले? घरामध्ये हा सगळ्याकडे नमुना नंबरच आहे, हिच्याकडे नमुना नंबर आहे, आणि घरकुल कोणत्या आधारे आले मला सांगा. हां, शासनाप्रमाणेच आले ना, मग शासन याला घरकुलला कसं तुम्हाला हे करू शकते, अतिक्रम म्हणू शकते?
म्हणजे त्या जागेचे मालकी हक्क कागदपत्र त्यांच्याकडे तयार आहेत
हा,
हां, तयार आहेत, बिलकुल आहेत.
असताना केवळ अतिक्रमण केलंय म्हणून त्यांना
आठ वर्षाचे कागदपत्र तयार
हां
त्यांच्यावर आरोप
मॅडम मी.
हा
करण्यात आलेला आहे.
हा, आठ वर्षाचे कागदपत्र तयार असताना.
आरोप करण्यात आले, कोणत्या आधारे केला? आणि तीनशे छत्तीस म्हणतात, तीनशे छत्तीस तीनशे साठमध्ये हिने एकटीच कसं अतिक्रमण केले? तुम्ही चौकशी करा ना, अधिकारी या, त्याच्या तीनशे छत्तीसमध्ये बाकीचे लोक आहेत, हिने एकटीच अतिक्रम कसं करू शकते मला सांगा. त्याचा उल्लेख करा, चार चौघं लोक बोला तुम्ही, आता तुम्ही आहात, तुम्ही स्वतः गावातील चार लोक बोला, तिथं त्या एरियामध्ये बघा तीनशे छत्तीस तीनशे साठमध्ये बघा कोण अतिक्रम केले काय नाही, ह्याचा रिपोर्ट पाठवा तुम्ही. उगा राजकीय पोटी दबाव करून तुम्ही लोकांना हे करून, हा तिथं पक्ष प आता पक्ष लेवलना त्याने फोन लावून तुम्ही निकाल कसं देऊ शकता सांगा ना. हे बाई माणूस आहे, जाऊ शकते का मला सांगा? हा लेडीज जेंट्स अजून जाऊ शकत नाही, लेडीज आज तिला कळत पण नाही, आज त्यांचे घरचे होते तिला कळत होतं, आज त्यांनी वारल्यामुळे तिला कोणी सपोर्ट नाही काय नाही, असं झालं.
म्हणजे त्या जागेमध्ये फक्त त्यांनी एकट्यानेच अतिक्रमण केलंय असा यांच्यावर
हा
हा आरोप आहे.
आरोप करून त्यांना सरपंच पदावरून काढ काढण्यात
आणि तरी पण हां
हा काढ
आलेला आहे.
हां काढण्यात आलं.
काढण्यात आलं.
आणि तरी पण सरपंच असते वेळेस हिला सरपंच करते बहुमतानं सरपंच, यांचे उपसरपंच घरचे स्वतः हिला सरपंच केले. हां, आणि कागद आहेत हे पण रिपोर्ट आहे, ह्यांची सो सपोर्ट केले. हे कोणत्या आधारामध्ये अतिक्रम केले म्हणून तुम्ही सरपंच केला ना, तुम्ही उपसरपंचच्या काळामधूनच असताना तुम्ही सिग्नेचर आहे ते सरपंच करताना ठरावामध्ये.
तुम्ही या ग्रामपंचायतचे सदस्य आहात आणि यांना सरपंच पदावरून काढत असताना ग्राम पंचायतमध्ये एक बैठक घेऊन ठराव वगैरे असं काही झालेला होता
हां,
झालं नाही, झालं नाही,
का?
नाही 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 नाही
झालं नाही, कुणालाच पता नाही.
म्हणजे एखाद्याच्या सांगण्यावरून, म्हणजे की तुमच्या पॅनल प्रमुख जे बाळासाहेब पाटील जे आहेत
नाही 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 नाही.
हम्म.
यांच्या केवळ सांगण्यावरून यांना काढण्यात आलंय असा तुमचा एकंदरीत आरोप आहे यांच्या.
हां हां राईट.
तर या बाबतीत ग्रामसेवकांची काय भूमिका होती त्या दिवशी, किंवा ग्रामसेवक होते का, किंवा यांना ज्यावेळेस अ, सरपंच पदावरून काढण्यात येत होतं?
कुठं नाही ना, ग्रामसेवक नव्हते, कोणी नव्हते.
कोणी कोणीच नव्हतं, कोणालाच माहित गरम चकला मला एका दिवशी माहीत झाले.
हां, फक्त त्याने आले, त्यांची भावकी आले, जेव्हा आले प्लॉटवर आले त्यांची भावकी होते, बाकीची कोणी नव्हते.
हम्म कोणालाच माहित नाही.
नेमरा पण माहिती नव्हतं आलेले, फक्त त्यांचे भावकी भाऊ वगैरे आले, त्यांनीच रिपोर्ट दिले, त्यांची सह्या आहेत, बाकी सगळे त्यांचे रिपोर्ट आहे.
त्याही रिपोर्ट लिहिलं, त्याही सह्या गेले, त्याच्या सह्या आहेत.
बाळा बाळासाहेब पाटील हे ग्रामपंचायतचे सदस्य वगैरे आहेत का ते?
नाही ना, सदस्य वगैरे काहीच नाही.
नाही नाही कोणीच नाही.
त्यांनी येतात, त्यांनी डेली बाप लोक तिघं पण येतात इथं, कंटिन्यू येतात. त्यांनी कसं राजपोटी दबावर टाकून हे म्हणून नाही, आता दबाव आम्ही सुशिदा, आम्ही कोणा भेट नाही, आम्ही कायद्याने चालणार आहे माणसं, आम्ही कायद्यानंच वागणार आहोत.
कंटिन्यू येतात, घरचं घर कुटुंब फॅमिली पुरा येते इथं.
आणि आम्ही मी समाजसेवा पण करतो, असं मी मोठेपणा करत नाही. त्यांना कसं आहे राजकीय पोटी करून दाब करणं, तू करतो तू करणार, माझं ऐकतो तुझं ऐकणार, नेमरा पण माहिती नव्हतं आलेले, फक्त त्यांचे भावकी भाऊ वगैरे आले, त्यांनीच रिपोर्ट दिले, त्यांची सह्या आहेत, बाकी सगळे त्यांचे रिपोर्ट आहे.
हम्म कोणालाच माहित नाही. त्याही रिपोर्ट लिहिलं, त्याही सह्या गेले, त्याच्या सह्या आहेत.
बाळा बाळासाहेब पाटील हे ग्रामपंचायतचे सदस्य वगैरे आहेत का ते?
नाही ना, सदस्य वगैरे काहीच नाही.
नाही नाही कोणीच नाही.
त्यांनी येतात, त्यांनी डेली बाप लोक तिघं पण येतात इथं, कंटिन्यू येतात. त्यांनी कसं राजपोटी दबावर टाकून हे म्हणून नाही, आता दबाव आम्ही सुशिदा, आम्ही कोणा भेट नाही, आम्ही कायद्याने चालणार आहे माणसं, आम्ही कायद्यानंच वागणार आहोत.
कंटिन्यू येतात, घरचं घर कुटुंब फॅमिली पुरा येते इथं.
आणि आम्ही मी समाजसेवा पण करतो, असं मी मोठेपणा करत नाही. त्यांना कसं आहे राजकीय पोटी करून दाब करणं, तू करतो तू करणार, माझं ऐकतो तुझं ऐकणार, हे कसं आहे सुशील सरपंच होते, त्यांनी म्हणत होते हां हां.
अडीच लाख घे मॅनेज होय, अडीच लाख घे मॅनेज होय म्हणाला.
आता परवा मध्ये काय परवा काय झालं, आता परवा काही मला चर्चा ऐकण्यात आली, सरपंचला बोलून ग्रामसेवकला आता पार्टी करून काय तर करून तू मॅनेज होय, तुला दोन तीन लाख रुपये देतो म्हणून हिला मॅनेज केले.
मला गरम चौक दोन वेळाच्या हुजीर म्हणाला, दोन वेळा म्हणाला की घ्या म्हण.
हिला म्हणजे मी होत नाही, तुम्ही काम करा, तुम्ही काम करा, मी काम देतो, गावचा विकास करू, पण असं मी मॅनेज होणार नाही.
मग माणसं आहेत की मध्ये सगळी माणसं कशाला आहेत?
आज माझा नवराच गेला, मी मॅनेज कसं होऊ?
मी मॅनेज होईना म्हणलो मी.
आज तुम्ही बोर मारता दिवशी बोर मारा, पाणी नाही, मी तुम्हाला सही सपोर्ट करतो, सही करतो म्हणली, सगळे झाले गोष्टी.
हा
आता नंतर बोलत बोलत हिला गोड बोलत सगळ्या गोष्टी करून घेतले, पण हिला माहिती नाही ती.
पण मी उचलून पैसे देतो म्हणलो, करून गेले आधार दिले.
आता ते कोणत्या राजकीय पुढे फोन लावून दवा
नाही, सरपंच महिलेनं अ, असा आरोप केला, त्यांनी असं सांगितलंय की अ, माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर यांनी ह्या मुद्द्यामध्ये हस्तक्षेप करून
हा
हां
अ, द- त्यांनी अ, यांना काढण्यात आले असंही त्यांनी त्यांनी सांगितलेलं आहे.
त्याची धमकी देतात की ते काही
आज
हे कितपत
गावाला देतात हो,
वीस पैसे खरं आहे,
खरं आहे?
हे खरं ते त्याची धमकी देतात हो बारा मेस
वीस पंचवीस वर्षापासून आज नाही त्यांचं संपर्क आहे गावचं. आज वीस तीस प पंचवीस वर्षापासून ते राहतात आणि भास्करराव पाटीलच्याच काळानुसार आमचं गावचं नुकसान होत आहे.
त्याची पाटलाचीच धमकी देतात.
हा भास्करराव पाटलामुळं. आणि आधी कोणी संपर्क असतील त्यांनी पडू नये, त्यांनी कसं राजकीय पोटी वरच्या लेवलवर आहे, पण आमच्या खेडागावात पडू नये. गाव लेवल आहे, गाव लेवल पण आम्ही चलू शकता, पण त्यांनी आमच्या भानगडीत पडू नये, हा आम्हाला विनंती आहे त्यांना, त्यांच्यासाठी.
म्हणजे भा म्हणजे भास्करराव पाटील खतगावकर हे तुमच्या गावाच्या राजकारणामध्ये हस्तक्षेप करत आहेत
हा हां
हम्म
आणि त्यांच्या सांगण्या बोलण्यावरून ही इथं इथली प- सगळी यंत्रणा
हे सगळं इथं सध्या या गावचं.
सगळे यंत्रणा हालत आहे.
हलत आहे हलत आहे असं एकंदरीत तुम्हाला म्हणायचं आहे.
हां, आणि अधिकारी राहो किंवा तलाठी राहो, आदली बदलीवर राहो, आणि आणि कामं कामं वेतरी कामं जे जे डुप्लिकेट काम आहेत त्या आधारे हिंगा बघा, माझं सोयरा बघा बोलता का, माझे पाहुणे आहेत बघा, ह्यांना बोलता का, म्हणजे त्या राजकीय पोटी दबाव टाकून सहाय्य करून घेणं आणि रिपोर्ट चुकीचं देणे, हे सगळ्या गोष्टी आहेत बघा डिटेल.
अहो आता सात लाखावर मला सही कर म्हणून म्हणाला ती आई डुप्लिकेट सही दे म्हणाला मला. मी कसं डुप्लिकेट सही देऊ? कोण्या आधारावर देऊ डुप्लिकेट सही यायला? कामच नाही. कुठल्याच दलित वस्तीला कुठलाच नळ नाही.
म्हणजे अ, भास्करराव पाटील खतगावकर हे तुमच्या गावामध्ये हस्तक्षेप करत आहेत तुम्ही आता म्हणालात,
मला सात लाखाचं सही कर म्हणलं, कर ना म्हणलो मी,
हां,
तर बाळासाहेब पाटील आणि भास्करराव पाटील यांचं दोघांचं नातं काय?
कर ना कशी म्हणली म्हणून काढून टाकून दिले.
ना तर पाहुणे आहेत ना त्यांचे, बायलेक आहे ना, बायलेक इथली बायलेक भास्करराव पाटलाच्या भावांना दिलेला आहे. हा, मावस भावांना काहीतरी असं दिलेलं आहे.
नाही नाही सख्याच भावाला दिले,
हा, सख्या मावस भाव काय तर मावस भाऊ आहेत त्यांना दिलेला आहे. त्याचा संपर्क पहिलेपासून आहे. डेली आता कोणत्याही राहू दे राजकीय, आजपासून नाही, वीस पंचवीस वर्षापासून राजकारण खालीवर तोडातोडी करणं हे इथून चालू भास्करराव पाटील म्हणून जाणार, हर गोष्ट जाणार, असं त्यांना विनंती आहे की हे गोष्ट त्यांनी इथं येऊ नये आमच्या खेळापर्यंत.
सोयऱ्याचे नाते नाते होत, मामा होय त्याचा.
धन्यवाद.